ANJANGAON SURJI शहरातील ठाणेदार दीपक वानखडे यांना अजिजपुरा येथे काही युवक शस्त्र तयार करीत असल्याची गुप्त माहिती मिळाली असता ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधिकारी विशाल कोडकर व पोलीस निरीक्षक प्रदीप काईट यांनी मिळालेल्या माहितीनुसार 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 5 वाजता अजिजपुरा येथील एका घरावर धाड टाकली असता त्यामध्ये 2 तलवारी, 2 फरशा, 1 जांबिया, 2 धारदार लोखंडी पाईप, 1 फायटर चेन व यांना धार लावण्याची इलेक्ट्रिक मशीन सापडली. यामध्ये 2 आरोपी यांना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये आरोपी जुबेर खान वरलद अनवर खान वय 26 वर्ष व मोहम्मद तला मोहम्मद रफीक वय 23 वर्ष या दोन्ही आरोपींना अटक केली आहे. यांच्या विरुद्ध महाराष्ट्र अधिनियम कायद्याअंतर्गत 4/25 जिल्हाधिकारी यांच्याकडून कलम 37 कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी सह कलम 135 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये आणखी आरोपी आणि शस्त्रसाठा सापडण्याची शक्यता असल्याने पोलीस कसून तपास करीत आहेत. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.